हे बघा, अख्खा Display गेलाय, काचच फुटली आहे. मेन बाहेरची काच फुटून आतमधली काच पण फुटली आहे पूर्ण.
कसा काय फुटला?
किती वेळा सांगत असे झोपत तिथे उशीच्या वरती नाही ठेवायचं म्हणून कोणतीच गोष्ट.
माझी चूक आता यात पण.
त्या दिवशी तुझी चेन पण पडली होती ना?
त्यात माझी चूक आहे का?
हो.
Hey guys, welcome back Payal Pratik vlog. तुमच्या सगळ्यांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर चला आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया. पण त्याच्या आधी मला काही सांगायचं आहे. असं का होतं की बघा, उठल्या सकाळ सकाळी तर थंडी असतेच, बरोबर आहे, पण आंघोळ केल्यानंतर जास्त थंडी का वाजते? मला तर वाजते बाबा, आंघोळ केल्यावर जास्त थंडी वाजते. आणि असं होतं, आवाज नाही येते जास्त. तर आता हळूहळू बोलते आहे आणि हळूहळू व्लॉग स्टार्ट केला आहे, समजून घ्या तुम्ही. सगळे झोपलेत आता. आणि हे माझे जे काल हे जे प्रतीकमुळे मी आकडे असे कापले ते मला इतकं नवीन नवीन वाटते माझा फेस. हे बघा, आणि मला कमेंट करून सांगा हे नक्की छान वाटते का, नाहीतर उठल्यावर मला प्रतीकसोबत भांडणं करायला. मला नक्की कमेंट करून सांगा गाईज, हे चांगलं वाटते का नाही, कसं दिसतंय. पण ठीक आहे, काय करणार आता, लगेच केस तर नाही उगवू शकत, बरोबर ना. तर चला आता जाते मी किचनमध्ये. आता अजून सगळे झोपलेत. आता मी ठेवते पाणी, गरम पाणी. आणि आमच्या घरात एक फुलपाखरू आलंय. आता खिडकी उघडल्यावर जाईल, तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, इथं बसलंय. <laughs> त्याच्यासाठीच मी खिडकी उघडली होती. आता तिथं बसलंय जाऊन. मीच त्याला मीच त्याला उडवलं, कारण की त्याला आता मी गॅस चालू केलाय ना, गॅसची त्याला गरम गरम वाफ लागेल <laughs> म्हणून. बिचारा.
पाणी पाणी पिल्यावर काय भारी वाटतं, ते पण गरम गरम सकाळी सकाळी, कारण बाहेर एवढी थंडी आहे ना. आमच्या इथल्या फक्त समोरच्या मावशी, म्हणजे आमची जी बागची खिडकी आहे त्या समोरच्या मावशी रोज मी जेव्हा उठते ना तेव्हा त्या उठलेल्या असतात, सहा वाजता उठतात त्या पण. आता माझ्या चपात्या चालते आणि एका साईडला मी चहा पण ठेवला आहे. आणि भाजीला अजून काय करायचं तर डिसाईड नाही केलं आहे, रोजच्यासारखंच. तर आता बघू भाजीचं, पहिलं चपात्या करते मग भाजीला काय बनवायचं ते डिसाईड करते. तर फ्रेंड्स, माझा स्वयंपाक बनवून झाला आहे आणि सगळ्यांचं खाऊन पण झालं आहे. आता मी घासते भांडी. भांडी आज थोडीशी कमी आहेत, हे बघा, पण अजून पडतील कारण की अजून प्रतीकचं पण राहिलं नाश्ता वगैरे करायचा. तर चला भांडी वगैरे घासते. आणि आज तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे की आम्ही आमच्या घरात काय चेंजेस करणार आहेत थोडे, कारण खूप दिवसापासून मला हे करायचं होतं. आणि मी म्हणजे ना <clears throat> प्रतीकला खूप दिवसापासून बोलत होते ती गोष्ट मला करायची आहे करायची आहे करायची आहे. तर त्याचं सामान पण आहे घरात, फक्त थोडंसं सामान बाहेरून आणायचं आहे. सो ती काय गोष्ट जी मला करायची होती वरती आमच्या बाल्कनीमध्ये, तर ते तुम्हाला आज ह्या ब्लॉगमध्ये कळेल. सो चला पटकन भांडे घासते आणि आवरते माझं स्वतःचं. कसे आकडे कापलेत नाही प्रतीकने,
मी नाही कापले.
खोटं तर ही दुनिया सगळी खोटी आहे.
मला व्लॉगमध्ये यायचं म्हणलं की माझं थोबाड दिसत नाही.
मग ये खाली वाकून, मग शोधायची होती ना मग हायटेड बायको.
तुला कुठं शोधले जाऊ मी? तुला पण शोधलं नाही.
शोधलंच मला, शोधत शोधत आला होता माझ्या मागं मागं.
तू शोधत शोध आलती मागं.
मी नव्हते आले तुला शोधत शोधत, तूच आला मला शोधत शोधत. हं. हं. हे किती छान वाटत ना हे आकडे, छान वाटत ना.
जेवढं मागं तेवढं काळ दिसत
<laughs> तसं माझं नाही, मी नाही दिसत एवढी काळी.
दिसत आहे
कुठं एवढी काळी, तुझ्यासारखी काळी नाही दिसत. हे बघ की मी दिसते तरी.
माझे दात दिसत, दात
इकडे ना, पुढे ये ना. मागं गेलं की तू दिसतच नाही, फक्त तुझे दात दिसतात. ते काळा दिसतोय सगळा,
दिसत नाही म्हणजे काळा म्हणू नको.
काळा नाही दिसत तू, हे दिसतोय डांबरासारखा, डांबरासारखं.
हँडसम हँडसम.
म्हण.
हँडसम, केवढा हँडसम दिसतोय ना बाई. थांब, नजर नजर काढते थांब. तर फ्रेंड्स, आता माझे झालेत सगळे काम करून आणि आता काय विषय माहिती का, जे मला करायची गोष्ट तर ती होईल, I hope की ती होईलच. पण आता मी गेले होते आमच्या प्रतीकचे मोठे भाऊ आहेत ना गौतम, गौतम दादा, तर त्यांच्याकडे गेले होते मी. आणि म्हणजे तेच ते काम करतात. तर ते काय काम आहे ते तुम्हाला ते आता आल्यावर तुम्हाला सांगते मी. पण कसं विषय, आता माझं सगळे काम वगैरे झालेत, पण मी आता एक अंड्याची एक युनिक भाजी बनवणार आहे. तर ती आधी तुम्हाला दाखवते की मी कशी बनवणार आहे ती भाजी. आज मी बनवली युनिक अशी अंड्याची रेसिपी. सो हा मी ह्या अंड्याच्या रेसिपीचा व्लॉग सेपरेट बनवला आहे. सो तुम्हाला लवकरच हा व्लॉग बघायला भेटेल आणि व्लॉग बघून मला नक्की सांगा कशी वाटली रेसिपी आणि नेक्स्ट रेसिपी सजेस्ट करा गाईज प्लीज. तर चला मी घेते खाऊन, मला खूप जास्त भूक लागली आहे भाजीला बघून. गाईज, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल व्लॉगमध्ये की आता मी गौतम भाऊंना बोलवलं होतं, कारण की आम्हाला ख-, जो थोडेसे खिळे मारायचे होते घरात. आणि आता हे मागं पण दिसतंय तुम्हाला, हे ते बसवलं आहे मी, जे ते खूप दिवस झालं मी आणलं होतं आणि ते लावलंच नव्हतं, कारण की खिळाच नव्हता घरात, ठोकायला ड्रिल मशीन नव्हती, त्यांच्याकडे आहे. सो मग त्यांना बोलवलं, सगळं काम करून घेतलं आणि कुठं कुठं हे केलं आहे ते मी नंतर दाखवते. माझा सगळ्याला मूड खराब झाला आहे, कारण की विषय असा झाला आहे, मगाशी तर मी चांगली मूडमध्ये होते की खिळे वगैरे ठोकले तर झाड वगैरे लावायचे म्हणून खूप हॅपी होते, पण ते खिळे वगैरे लावले आणि प्रतीक मग बाहेर गेला, मित्राकडे गेला होता, काम आहे त्याचं म्हणून, अजून आला नाही. मग तो गेला, त्याच्यानंतर मग मी घर आवरत होते आणि घर आवरता आवरता आमच्या बेडच्या एकदम कोपऱ्यामध्ये ना आमचा हा अँड्रॉइड मोबाईल पडला होता. तर पडला म्हणून मी हे काढलं ना, हे असं आमचा बेड जो आहे ना तो असं वरती केला, वरती केला तर ते खालच्या गॅपमधून तो खाली पडला, बेडच्या आतमध्ये गेला मग मोबाईल. मग आवाज आला ना काहीतरी पडलेला, असं नव्हतं माहिती की मोबाईलच आहे म्हणून. मग मला असं वाटलं काहीतरी पडलंय, रिमोट वगैरे पडला असेल, कारण की रिमोट खूप वेळा पडतो ना. तर मग मला असं वाटलं की रिमोटच पडलाय. मग जेव्हा मी बघितलं, काढलं, तर तेव्हा होता आमचा हा अँड्रॉइड मोबाईल आणि माझ्याकडनं हा चुकून जास्त फुटलाय आणि पूर्ण काच फुटली मोबाईलची. हे बघा, अख्खा डिस्प्ले गेलाय, काचच फुटली आहे, मेन बाहेरची काच फुटून आतमधली काच पण फुटली आहे पूर्ण. तर आता मला माहीत नाही प्रतीक कसा रिॲक्ट करेल. आणि विषय असा आहे की आमचे जे सगळे व्लॉग एडिट होतात ना, तर ते सगळे व्लॉग एडिट होतात ह्यामध्ये. तर ते सगळे व्लॉगचे थंबनेल आम्ही ह्या अँड्रॉइडमध्ये एडिट करत असतो. आणि आता मी प्रतीकला तर सांगितलं नाही, कारण की प्रतीक अजून आला नाही. पण आल्यावर पण मी सांगितलं आणि त्याने मला काय ओरडलं तर खूप मोठं दुःख होईल मला, कारण की माझ्याकडनं असं झालंय. दिसतोय तुम्हाला पूर्ण मोबाईल फुटला आहे. आणि आता माहीत नाही आता काय रिॲक्ट करेल प्रतीकला, मी काय सांगू ते पण कळत नाही. आणि रात्री शंभर टक्के मला प्रतीक थंबनेल करताना बोलणारच आहे. थंबनेल एडिट करायला बसला ना तेव्हा हा मोबाईल प्रतीकने बघितला ना तेव्हा मला शंभर टक्के बोलणार आहे. पण त्याच्या आधी मी सांगून टाकते, कारण की कसं आहे, कळलं उशिरा कळलं, मला माहिती असून पण मी लपून ठेवलं तर ते हे ऐकून मग प्रतीक जास्तच मला अजून बोलून. त्याच्यापेक्षा मी आला ना प्रतीक आता सांगून टाकते की असं असं झालं आणि माझ्याकडनं चुकून तो अजून दबला गेला, तिथं पडला होता तर मोबाईल. बघू आता काय बोल, मला माहीत नाही. आता मला टेन्शन आलंय, एवढं सगळं घरात डेकोरेशन केलंय, ते जर त्याचा आनंद होता, पण हा मोबाईल बघून माझा परत मूड ऑफ झालाय. तर काय झालं, आता मी खाली आली आहे आणि खालचं किचन आवरला, भांडे घासायचे आहेत अजून, पण म्हणलं की चहा पिल्यानंतर भांडे घासावे. आणि प्रतीक पण येतोय आणि प्रतीकला मी अजून नाही दाख सांगितलंय, फोनवरती नाही सांगितलंय. सो बघू आल्यावरच दाखवेल. सगळ्यात पहिलं आता तर मी चहा ठेवणार आहे. पहिलं त्याला चहा वगैरे पाजते आणि मग सांगते मी असं के माझ्याकडनं असं झालंय म्हणून. आणि आज मी खूप जास्त कामं केली. आज मी अख्खं टेरेस पण धुतलं, टेरेस धुतलं, परत वरचं गॅलरी वगैरे होती ती सगळी धुतली. आणि आत्ता माझा जीव खूप थकून गेला. <clears throat> तर गाईज मम्मी पप्पा गेले ते मावशीच्या तिथे बसायला, आणि तसंच येताना त्यांना म्हणलं की उद्याची भाजी घेऊन या, मग ते भाजी पण घेऊन येतील तसंच. सो आता मी कापते कांदा टोमॅटो, कारण मी करते जेवणाची तयारी. आणि मी आज बनवणार आहे मसाले भात फक्त फक्त फक्त, कारण आज खूप जास्त काम होतं मला, मी खूप थकले होते आणि माझं अंग पण खूप दुखतंय, माहिती नाही का. तर मग आज मी फक्त बनवणार आहे मसाले भात, कारण की दुपारचं जेवण जास्त झालंय सगळ्यांना, तर त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे सगळं
हा आलं की काय माहिती तुमच्या लागतं परत घरी असो.
प्रतीक पण आलाय, पण आता मसाले भात बनवूयात मस्तपैकी. चला फ्रेंड्स, आता आलोय आम्ही वरती जेवण वगैरे करून डायरेक्ट. आता काही जेवतो नाही, काही दाखवलं नाही जास्त. आणि आता बघूयात काय होतंय. प्रतीक अय इथं बघ, ह्याला बघ काय झालंय, चालू नाही होते, चालू नाही होते.
हम्म काय काय केलं त्याला?
बघ तर चार्जिंग चार्जिंगला कर.
पायल कसा काय फुटला? कसा काय फुटला?
नाही माहिती,
आता कसं करायचं ठेवून? Display गेला का सगळा?
माहितीच नाही मला. मी आत्ता बघितलाय, आत्ता वरती आले तेव्हा मी बघितलाय.
ह्याचा पण लॉक करते आता.
दाखवते फक्त, मला नाही माहिती. मी हे बेडशीट नीट करत होते सकाळी, तिथे कोपऱ्यात होता पडलेला. आणि
अरे पण आता ह्याच्यावर काम नाही सगळं.
मग आता काय करायचं तू सांग आता.
आता काय करायचं?
मला माहित नव्हतं, मी सकाळी बघितलं. अरे तिथं पडला होता कोपऱ्यात, मी सांगत असते तिथं मोबाईल नाही ठेवायचे. आणि तिथं मग मला असं कटकन आवाज आला. मी जेव्हा हे वरती केलं ना तेव्हा कटकन आवाज आला मला बेड वरती केल्यावरती. मग बघितलं तर तो खाली पडलेला होता.
आला आता खर्च अजून.
हम्म किती खर्च होईल त्याला?
खर्च नाही एवढा, पण
काय पण कसं काय झालं तसं?
कसं काय आलं तसं तुलाच माहिती, तूच ठेवते फोन.
मी नाही ठेवला होता तो फोन, मी घेतलाच नव्हता तो फोन.
जाऊन ते बंद कर ते लॉक.
मी घेत नाही तो फोन कधीच.
हा लॉक बंद कर,
तू ब्लॉग ठेवला मग मला अजून जास्त बडबड बडबड करशील ब्लॉग बंद केल्यावर.
जाऊन दे, टाकेल त्याला त्याला. काय चालला की करते काय माझ्यावर मग तू?
काय
लॉक लॉक बंद केला बोलते म्हणजे
मग तू बोलणारच ना मग मला ब्लॉग बंद केला. आत्ताच बोल मग काय बोलायचं ते.
का?
मग तू ब्लॉग बंद केल्यावर बोलशील ना, कळत नाही का असं तसं.
कळत तुला, पण कळलं पाहिजे ना तुला कामाची गोष्टी व्यवस्थित ठेवा म्हणून.
पण ती माझी एकटीची जिम्मेदारी नाही, तू पण राहतो ना घरात, तू पण बघितलं पाहिजे ना काय कुठं पडलंय काय कुठं नाही पडलंय.
मी बघितलं असतं तर तुटलंच नसतं.
पण तिथं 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 ठेवायची जागा असते का त्या कोपऱ्यामध्ये? तुला माहिती ना तिथून काय पण गोष्ट जाते तिथं खाली. किती वेळा सांगत असते झोपात तिथं उशीच्या वरती नाही ठेवायचं म्हणून कोणतीच गोष्ट.
माझी चूक आता यात पण,
त्या दिवशी तुझी चेन पण पडली होती ना?
त्यात माझी चूक आहे का?
हो, माझी चुकी नसती, मी सगळ्या वस्तू जिथल्या तिथं ठेवत असते.
होय,
हो
जाऊन टाकते नीट करायला, बघू उद्या
हम्म किती खर्च येईल त्याला?
येईल दोन तीन हजार रुपये किती येईल.
काय झालंय पण नक्की बघ तर, चार्जिंगला लावून, चार्जिंगला तरी लाव बघ तर.
डिस्प्ले गेला पण काय झालं त्याचा? डिस्प्लेच गेला, काही दिसणार त्यावर.
मी तसंच ठेवलं होतं तुला घाबरून मग अशी,
मी काय तुला खाणार होतो का येऊन घाबरून?
पण बघ तर चार्जिंगला लावून काय होतंय काय. चित्र बित्र दिसत असेल, मी नाही काही बघितलं.
राहून दे सोड.
सगळा फुटलाय ना आरपार?
कॉर्नरने फुटलाय.
हा पण आरपार फुटला ना, वरची काच फुटून त्याच्या आतमधली पण काच फुटली आहे.
हो दा,
मी बघितलं होतं मगाशी.
डिस्प्ले गेला सगळा.
कसं काय?
डिस्प्ले गेला तर कसं काय कसं काय मला माहिती आहे कसं काय गेलं ते.
नाही पण तुला कसं कसं कळलं तुला डिस्प्ले गेला ते?
दिसतंय का काय यात?
चार्जिंग पण नसेल ना.
मग हे काय हे काय किरकोळ आलंय काय? दाब दाबलाय चांगलं इथून फोन.
कट्टा आवाज आलता म्हणून मी उघडून बघितला ना कशाचा आलता, तेव्हा बघितलं तर मोबाईल होता.
राहून दे सोड, सोड आता.
मला हसायला येत आहे आत्ता. हा काय नाही बोलणार मला, पण मी व्लॉग बंद केला ना बोलणार आहे शंभर टक्के. आता व्लॉग चालू आहे ना म्हणून बोलत नाही.
हा म्हणजे तुला म्हणायचे मी लॉक समोर नाटकी करतोय का?
ते नाही म्हणजे व्लॉग ठेवला तर तुम्हाला बडबड करणारच ना पण.
मग काय रात्रभर कॅमेरा चालू होती काय?
हो ठेवाल मी. माझ्याकडनं असं कधीच नाही झालंय, हे पहिल्यांदा झालंय. पण माझ्याकडनं नाही झालंय ते. तिथे मोबाईल मी नाही ठेवत कधीच, तुला पण माहिती आहे.
मग कोण ठेवतं?
तू तू ठेवतो तिथे मोबाईल, मी नाही ठेवत कधीच मोबाईल.
बंद कर दे आता, राहून दे की आता.
ते नाही मोबाईल कोण ठेवतो, चूक तरी एक्सेप्ट कर ना, तू ठेवतो.
हा ठीक आहे, माझी चुकी आहे आता.
नाही सगळ्यांना पण असंच वाटेल माझ्या माझ्यामुळे झालंय ते.
हा ठीक आहे,
काय ठीक आहे.
ठीक आहे, माझी चुकी, ठेव की आता.
हा म्हणजे तू असं बोलतोय म्हणलं मला नक्कीच काहीतरी बोलणार ब्लॉग ठेवल्यावरती.
आता तू डिस्प्ले फुटून पण मला म्हणते की तुझी चुकी तुझी चुकी, माझं माझी चुकी आहे ना. फुटला बाबा, करू काय त्याचा, जाऊन द्या. त्यात तू हे करायला लागले, मा माझी चूक दाखवायला लागली का?
ते नाही म्हणजे तू मला ओरडणार आहे का ते सांग.
फोन ठेव की मग सांगतो.
हा मग फोन ठेवल्यावर ओरडणारच. बघा ह्याला काय अर्थ नाही.
मग कशाला अर्थ आहे, ठेव फोन तो.
नेक्स्ट टाइम पासून तिथं नाही ठेवायचं. आता आणू आपण नीट करून, जाऊन दे. तेवढा खर्च झाला आता काय करू शकत नाही.
पण आताच खर्च, हे खर्च कशामुळे केला मग विनाकारण?
कोणता?
ह्याचा ह्याचा खर्च केलाय, हे पिना मारलाय, हे हे आणलंय विनाकारण खर्च.
मग ते सगळे सगळे सबस्क्राईब
टेबल आणायचं म्हणते, टेबल कॅन्सल करायचा, टेबल आणायचा आता ह्याला खर्च होईल तो.
का? मग तू असं नको करू यार, तू तुझ्यामुळे झालंय सोनं त्या मोबाईल मोबाईलचं.
टेबल कॅन्सल करायचा आता.
मी नाही करणार टेबल कॅन्सल.
मग थंबनेल कसं टाकणार एडिट करून?
मग पप्पाच्या जेवण कर, मला नको सांगू.
कशा पप्पा येतो कर, पप्पाचा मोबाईल दहा वेळा मागे बसू का मी?
हो
तू मग बंद आता करणार ब्लॉग, कशाला ब्लॉग ठेवली चांगलं नाही ऑर्डर ठेव.
तू ओरडणार आहे मला चांगलं माहिती आहे.
टेबल कॅन्सल.
सांगू का पण तू असं करतो रे?
नाही नाही कॅन्सल. आता खर्च वाढत काय तोंडाचे गप्पा आहेत का?
मग नको मोबाईल नीट करू, राहून दे.
आणि कुठून लॉक टाकणार तू थंबनेल करून?
आण तो मोबाईल, तसं पण तो माझाच होता. इकडं आण, फुटून दे.
माझं तुझं करू नको.
तिकडं आण, माझाच होता तो तसं पण दे.
हां लगेच माझं नाव तुझं आता
माझ्या बहिणीने दिला होता मला. आण इकडं
आली की परत तिकडे फिरून. ठेव पाहिला आले तो फोन वगैरे डोकं नको फिरू माझं.
दे ना मग, कशाला मग मोबाईलचं टेन्शन घेतो मग?
ठेव फोन ठेव.
पप्पाच्या जेवण करता येईल,
अरे नको ठेव आता, मी म्हणतोय ते.
पप्पाच्या जेवण करता येईल एडिट थंबनेल.
ठीक आहे, हा ठीक आहे ठेव. हा ठीक.
आत्ताच पाहिजे का तुला थंबनेल एडिट करायला मोबाईल?
उद्याच्या लॉगला काय थंबनेल टाकू, कसं टाकायचा?
पप्पाचा घ्यायचा मग जरा वेळ, नाही तर आणायला लागेल उद्या नीट करून.
ठीक आहे ठेव.
मग तू टेबल पण घेऊन देशील ना मग मला?
हा ठेव की आता.
शांत बसले पण मला माहिती तो नंतर मला बोलणारच आहे. जाऊन द्या गाईज, जे झालं ते चांगलं नाही झालं. मोबाईल तर मोबाईलने तर आता खर्च काढलाय, पण आता आम्ही जो टेबल बनवायला टाकलेला तो कॅन्सलच करावा लागणार आहे. तर चला मी ठेवते व्लॉग आत्ता, नाहीतर हा अजून मला बोललं ना, तर त्याच्यामुळे ह्या व्लॉग इथे सेंड करते गाईज. भेटूयात नवीन व्लॉगमध्ये उद्या. बघ सांगेल तुम्हाला, आमचे भांडणं झाले ना मी सांगेल.